नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
कराड प्रकरणात शरणागतीपेक्षा अटक व्हायला हवी, सुप्रिया सुळे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या आणि परभणी येथील संविधान विटंबना प्रकरणात सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू, या दोन्ही घटना महाराष्ट्राला लाजिरवाण्या आहेत, असं राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येला 22 दिवस उलटून गेले तरी आरोपी सापडत नाही. मात्र हाच आरोपी बिनधास्त व्हिडिओ काढून शेअर करतो आणि पोलिसांना, प्रसारमाध्यमांना त्याचा थांगपत्ता लागत नाही, हे मोठं आश्चर्य असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. खरे महाराष्ट्र पोलिसांबद्दल मला आदर आणि अभिमान आहे. आम्ही दिल्लीत गेलो तरी महाराष्ट्र पोलिसांबद्दल आदरानं बोलत असतो. आरोपी शरण येण्याचा प्रकार मनाला पटलेला नाही. त्यांना खरं तर अटकच व्हायला हवी होती, असंही त्यांनी म्हटलंय. या दोन्ही प्रकरणात महाराष्ट्राचं धोरण ठरवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वपक्षीय बैठक घ्यायला हवी होती. त्यातून अशा घटना यापुढे होऊ नयेत यासाठी एक धोरण ठरवता आलं असतं, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
अशी काय गोष्ट किंवा हिंमत कशी होऊ शकते एखाद्या व्यक्तीची, ज्याच्याबद्दल गेले अनेक आठवडे सातत्याने चॅनल्सवर समाजात एवढा रोष आहे, तो एक व्हिडिओ काढतो, त्यानंतर तो पोस्ट करतो आणि त्याला अरेस्ट होत नाही. हे प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आहे आणि दुःखही गोष्टीचं होतं. याचं कारण असं की त्या कुटुंबाबद्दल, त्याला न्यायाबद्दल कोणी बोलणार आहे का नाही? हा काही चॅनल्सचा इव्हेंट नाही हो. माणुसकी कुठे गेली आपली? म्हणजे खरं तर मीडियाचे मी मनपूर्वक जाहीर आभार मानते की तुम्हीही अतिशय चांगल्या पद्धतीने हे दाखवत राहिला आणि त्या दोन्ही कुटुंब, मग परभणी असेल आणि बीड असेल, या दोन्ही कुटुंबांना न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची राहणार आहे. आणि जोपर्यंत त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही, मला वाटतं माणुसकीच्या नात्याने राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र लढलं पाहिजे.